स्पष्ट केलंय की आतापर्यंत पावसामुळे झालेल्या नुकसानाचा अहवाल केंद्राला दिला नाही महाराष्ट्र सरकार आपल्याला सांगतो की जी प्रश्नोत्तर येतात ही पस्तीस दिवस आधी सबमिट केलेली प्रश्नोत्तर असतात के केंद्र सरकारने आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला दिलेला आहे केंद्र सरकारने टीम देखील पाठवली दोन वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल आधी कृषीची टीम येऊन जाईल त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल कृषी च्या संदर्भातला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका